मी Anjali nakshatra, astrology, vastu expert, tarot reader, crystal therapist, Reiki grandmaster. मंडळी, Mysticaal Erra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा खास विषय मी घेऊन आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जेव्हा आपला दिवस सुरू होतो ना, तेव्हा कुठली तरी एक एनर्जी आपल्यासाठी काम करते आणि ही एनर्जी खूप खास असते हा मंडळी. म्हणजे पहा, आता तुम्ही सकाळी उठलात, बरोबर? तुमचा मूड कसा असतो तो त्या एनर्जीवर डिपेंड करतो. तुम्ही सकाळी उठल्या उठल्या तुमचं डोकं जर जड असेल, याचा अर्थ निश्चित आहे की रात्री तुम्ही वाईट स्वप्न पाहिलेलं आहे किंवा काल रात्री झोपण्याच्या आधी तुम्ही कुठेतरी अशा ठिकाणी गेला होतात की तिकडची कुठली तरी अशी एनर्जी तुमच्या बरोबर आलेली आहे की त्यामध्ये नकारात्मकता फार होती. अशी एनर्जी तुम्ही घरी घेऊन आलात आणि तुम्ही घरामध्ये व्यवस्थित आलात, जेवलात, तुमचं जे काही असेल ते तुम्ही सगळं आवरलं आणि झोपलात. त्यामुळे ती एनर्जी तुमच्याशी कनेक्ट राहिली, त्यामुळे दुसरा दिवस तुमचा त्या एनर्जीमध्येच उजाडला. कळते मंडळी? तर तुमचा जो दिवस आहे ना, हा दिवस आपण ठरवायचा की आपल्याला कसा घालवायचा आहे, कुठल्या एनर्जीमध्ये घालवायचा आहे, कुठल्या एनर्जीशी कनेक्ट होऊन आपल्याला राहायचं आहे. आता सपोज तुम्ही एखादी एनर्जी घरी घेऊन येता, तर ती तशीच अंगावर ठेवून तिला कनेक्ट तसेच राहून तुम्ही झोपता आणि सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुमचं डोकं जड झालेलं असतं, तुम्हाला फ्रेश वाटत नाही, तुम्हाला उदास वाटतं. अशा अनेक कारणांनी तुमचा हा दिवस खराब होत असतो. बरं, त्याच्यानंतर तुम्ही काय करता, सकाळी काही जणांना सवय असते उठलं की वॉकला निघायचं, मग ते लोकं वॉकसाठी निघतात. बरं, वॉक करताना पण ते अशा ठिकाणावरनं किंवा अशा रस्त्यांमधनं जात असतात की तिथे काही एनर्जीज असतात ज्या आपल्याला कधीच नको असतात, पण त्या एनर्जी अननेसेसरी तुम्ही ऑलरेडी अशा एनर्जीशी कनेक्ट असल्यामुळे तुम्हाला पटकन कनेक्ट होतात आणि त्या एनर्जी आणखीन तुमचा त्रास त्या दिवसभरामध्ये वाढवतात. मग त्या दिवसभरामध्ये काय होईल, फार फार तर तुमची चिडचिड होईल, तुमची कामं होणार नाहीत, तुम्हाला अन्नही गोड वाटणार नाही, तुम्हाला खूप झोप येत राहील. तर अशा खूप एनर्जीज असतात. काही जण संध्याकाळी वॉकला निघतात. संध्याकाळी वॉकला निघाल्यानंतर पण रस्त्यावरनं चालताना आपण काय ओलांडतोय, आपण कुठल्या रस्त्यावरून जातोय, तिथे काय फेकलेलं आहे, आपण किती कडेकडेनी जातोय, त्या कडेकडेला काय आहे, हे सगळं मॅटर करतं म्हणजे मंडळी. कारण प्रत्येक वेग प्रत्येक गोष्टीची एक वेगळी ऊर्जा असते आणि ऊर्जा कायम काम करते. तुम्ही बिलीव्ह करणार नाही, पण आपले जे सात चक्र आहेत ना, हे पण एका ऊर्जेशी कनेक्ट आहेत आणि त्या सात चक्रांना कनेक्ट आहे आपली कुंडलिनी. आणि ही जी कुंडलिनी आहे ती कुठे ना कुठे सबकॉन्शियसली थोडी तरी जागृत असतेच असते.
सात चक्र आपले पूर्णपणे ॲक्टिव्ह नसले ना तरी ते थोडेफार कुठे ना कुठे आपले चालूच असतात, ते ॲक्टिव्हच असतात. फक्त त्याला पूर्णपणे ॲक्टिव्ह करणं आपल्या हातात असतं. काहींना ॲक्टिव्ह करता येतात, काहींना ते जमत नाही. ज्यांना जमत नाही ना त्यांनी प्लीज मला ना माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे ना माझ्या व्हॉट्सॲपची लिंक आहे, त्याच्यावर मला मेसेज करावा. दुसरी गोष्ट की काही जण आहेत की ज्यांना एनर्जी खूप लवकर कनेक्ट होते आणि त्याचा त्रासही त्यांना अतिशय लवकर होतो. तर मग अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे? आपली द्विधा मनस्थिती होते, आपली निर्णय क्षमता कमी होऊन जाते, आपली विचारसरणी वेगळी होऊन जाते, आपण एका बायपोलारसारखे वागायला लागतो. म्हणजे घडीत चांगले, घडीत वाईट, घडीत एकदम फटकळ तर घडीत एकदम नरम, असं आपलं वागणं चालू होतं. ह्या सगळ्याला कारणीभूत तुमचा स्वभाव तर असतोच, पण त्या स्वभावाला आणखीन भर टाकणारी ती ऊर्जा पण असते की तुम्ही कुठल्या व्यक्तीशी आज मीटिंग करताय आणि त्या व्यक्तीने असं काही तिथे नेगेटिव्ह बोललं की ती नेगेटिव्ह ऊर्जाही तुम्हाला कनेक्ट होते. कुठलीही ऊर्जा प्रत्येक वेळी ना एखाद्या व्यक्तीला पटकन कनेक्ट होऊन जाते आणि काही व्यक्ती जे असतात ना आत्मविश्वासाने भारलेल्या, त्यांना ह्या ऊर्जेचा फार त्रास होत नाही. त्रास होतो पण फार होत नाही. बरं, अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे, आपण स्वतःचं प्रोटेक्शन कसं केलं पाहिजे? तर सर्वात प्रथम माझा खूप आधी टाकलेला एक व्हिडिओ आहे, स्वतःसाठी संरक्षण कवच तयार करा, तो पाहून घ्या. दुसरी गोष्ट मंडळी, रोज सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये रोज सकाळी जाडं मीठ टाकून आंघोळ करायची आहे आणि ती पण रोज करायची. आणि मीठ म्हणजे भरपूर न टाकायचं, एवढं एवढंसं मीठ एक चमचा छोटासा टाकायचा असतो पाण्यामध्ये, ठीक आहे. तो पाण्यात टाकून आंघोळ केल्यानंतर बाहेर पडताना, घराच्या बाहेर निघण्याच्या आधी आपल्या तोंडामध्ये लवंग ठेवावी, एक तरी लवंग ठेवावी आपल्या तोंडामध्ये. आणि काही जणांना अगदी मी आवर्जून सांगेन की त्यांनी आपल्या वरच्या खिशामध्ये एक गोमती चक्र ठेवावं. गोमती चक्र यासाठी ठेवावं की जी व्यक्ती तुम्हाला भेटेल, जी कुठलीही व्यक्ती असेल, तिची जी नेगेटिव्हिटी असेल ना, ती गोमती चक्रामुळे तुम्हाला लवकर कनेक्ट होणार नाही. पण ते वरच्याच खिशात ठेवावं, कमरेच्या खाली कुठल्याही खिशामध्ये ते ठेवू नये. एनर्जी, ऊर्जा ह्या ज्या गोष्टी मी सांगते ना तुम्हाला, काही लोकांना म्हणजे हसू येईल याच्यावर, पण मंडळी जेव्हा आपण देवळात जातो, बरोबर, आपण घंटेचा नाद करतो देवळात गेल्यानंतर, ती जी घंटा असते ना, तिचा जो नाद असतो ना आपल्या ह्या सहस्त्रार म्हणजे आपलं जे क्राऊन चक्र आहे ना त्याला भेटतो, म्हणजे त्याला काहीतरी अशी ऊर्जा देतो ना की वेगळं फील होतं आपल्याला तिथे. आणि त्या घंटीच्या खालीच उभं राहून घंटी वाजवावी असं शास्त्र आहे. ती एक ऊर्जा असते. देवळात गेल्यानंतर तिथली पॉझिटिव्ह ऊर्जेला आपण खूप लवकर कनेक्ट होतो. एक बघा तुम्ही मानसिक समाधान, तिथे मिळतं आपल्याला, ती पण ऊर्जाच असते. अशा अनेक ऊर्जा आहेत. आता सपोज एखाद्या वास्तूमध्ये तुम्ही राहताय आणि ती वास्तू तुम्हाला सोडायची आहे, म्हणजे त्या वास्तूत आता तुम्ही दुसरीकडे कुठेतरी शिफ्ट होणार आहात, तर त्या वास्तूची ऊर्जा तुम्हाला वेगवेगळे रिझल्ट्स द्यायला लागेल, नेगेटिव्ह. ठीक आहे, तुमच्या घरामध्ये नळ खराब होईल, तुमच्या घरामध्ये पाणी गळ, नळ खराब झाला म्हणजे पाणी गळणारच आहे, तुमच्या घराची दारं खराब होतील, तुमच्या घराच्या ज्या खिडक्यांच्या काचा असतील त्या तुटतील, तुमची जी फरशी आहे तर त्याच्यात काहीतरी तडा वगैरे जाईल, घरात सारखं काही ना काही काम निघेल आणि त्या घरामध्ये तुम्हाला राहावंसं वाटणार नाही. अशी एक एनर्जी तिथे क्रिएट होते. म्हणजे तुम्ही समजू शकता की एनर्जी कशी काम करते. एनर्जी वेगवेगळ्या तऱ्हेची आहे या सृष्टीमध्ये आणि एनर्जीला फार महत्त्व दिलं गेलेलं आहे. आणि हे मी सांगत नाही आहे, तर हे सायंटिफिकलीही प्रूव्हन आहे की एनर्जी कशा पद्धतीने काम करू शकते. तर मंडळी, ज्या एनर्जीला आपल्याला कनेक्टच राहायचं नाही आहे, ज्या एनर्जीचा आपल्याला वारंवार त्रास होणार असेल, तर अशा एनर्जीपासून लांब राहण्यासाठी काळजी तर आपण केलीच पाहिजे. माझे अमावस्या पौर्णिमेचे सगळे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की वेगवेगळ्या तऱ्हेने ह्या बॅड एनर्जीजला कसं कट करायचं हे मी वारंवार सांगत गेलेली आहे. आता सप समजा दिवसभरामध्ये तुम्हाला एखादी व्यक्ती भेटते आणि ती फक्त तिचे प्रॉब्लेम्स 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 तुमच्याशी चर्चेमध्ये घेते आणि तुम्हीही त्या प्रॉब्लेम्सला कनेक्ट होता, घरी येता आणि जर स्त्री असेल तर नवऱ्याला सांगेल, नवरा असेल तर आपल्या बायकोला सांगेल. म्हणजे कुठेतरी तुम्ही इनडायरेक्टली तिचे प्रॉब्लेम्स तुमच्या घरात घेऊन आला. ती बोलून मोकळी झाली, तिच्या डोक्यातनं ते निघालं, पण तुमच्या डोक्यात ते राहिलं ना मंडळी. आणि हे कितपत योग्य आहे? एखाद्याचा प्रॉब्लेम आहे तर तो आपण आपल्या घरात का आणावा, त्या तो तिथेच सोडून द्यावा. आणि सर्वात प्रथम मला असं वाटतं की जो प्रॉब्लेम सांगतो ना त्या व्यक्तीला एकच सांगायचं की आपण प्रॉब्लेमवर बोलून प्रॉब्लेम हा सुटणार नाही आहे, तर आपण सोल्युशनवर बोलूया. कारण सोल्युशनवर बोलल्यावर ना काही ना काही मार्ग निघेल आणि तुला या प्रॉब्लेममधनं बाहेर पडण्यास मदत होईल. इतकी हेल्प जर तुमचं कोणी खास असेल तर तुम्ही करू शकता, कारण त्याचे प्रॉब्लेम ऐकून घेण्यामध्ये काही मजा नाही आहे. तुम्ही खूप चांगले लिस्नर असाल, पण एखाद्याचा प्रॉब्लेम ऐकून घेऊ नका, त्याला मार्ग द्या, त्याला मदत करा. त्या प्रॉब्लेममधनं तुम्ही त्याला कसं बाहेर काढू शकता ना याच्यावर चर्चा करा, याच्यावर विचार करा. म्हणजे काय होईल ना, त्यांची नेगेटिव्हिटी तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही आणि तुम्ही ती घरी घेऊन येणार नाही. आणि ज्यांनी आपल्याला कुणाला प्रॉब्लेम सांगितलेला आहे त्यांनी तो प्रॉब्लेम घरी चर्चेत पण ठेवू नये, कारण तुमचा सुखाचा संसार चाललाय, तुमच्या घरात प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही कशाला उगाचच दुसऱ्यांचे प्रॉब्लेम आपल्या घरामध्ये आणून ती चर्चेमध्ये घ्यायचे, बरोबर ना मंडळी? तर अशा वेळेस ना जर वाटतं ना तुम्हाला की मला कुठलीच एनर्जी कनेक्ट नको आहे, तर कधीही तुम्ही बाहेर जेव्हा घरी येता घरी येण्याच्या आधी तुम्हाला झाडं लागत असतील, छोटे छोटे प्लांट्स, मोठी झाडं जे काही तुम्हाला लागत असेल किंवा तुमच्या दारात कुंड्या ठेवलेल्या असतील ना, बाहेर आल्यावर दाराच्या किंवा घरी येण्याच्या आधी कुठेही जिथे तुम्हाला छान झाडं आणि फळं पानं असं काही दिसेल तिथे उभं राहायचं दोन मिनटं, ते पान हातात घ्यायचं डाव्या, दुसरा हात त्याच्यावर ठेवायचा आणि त्या झाडाला फक्त इतकंच सांगायचं की माझ्यामध्ये फक्त जी चांगली एनर्जी आहे तीच प्रवाहित राहू देत आणि जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती मात्र तू काढून घे. एवढं बोलून नमस्कार करून झाडाला आपल्या घरामध्ये जायचं. म्हणजे ती नेगेटिव्ह एनर्जी तुम्ही बाहेर सोडलीत, तुम्ही आपल्या घरामध्ये शिरलात. दुसरं, घरी गेल्यानंतर एक मग पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आणि सगळ्यात पहिलं थोडंसं पाणी पूर्ण अंगावर शिंपडायचं आणि तो मग पायावर ओतून घ्यायचा. म्हणजे मुळात आपण पायाने एंटर करतो आपल्या घरामध्ये. नेगेटिव्हिटी जी येते ना ती मुळात तिचे पहिली स्टेप आपले पावलं असतात, त्यामुळे पहिले पाय धुवायचे असतात, अंगावर पाणी शिंपडायचं असतं, देवाच्या समोर जाऊन अगरबत्ती लावून तिथला टिळा कपाळी लावायचा असतो. इतके साधे उपाय आहेत ना, जर तुम्ही केलेत ना तर तुम्हाला नेगेटिव्ह एनर्जी कधीच त्रास देणार नाही, कारण तुमच्या पाठीशी एका वेगळ्या शक्तीचं पाठबळ असेल. मंडळी, अशा एनर्जींपासून लांब राहण्यासाठी आहे ना खूप उपाय आहेत, पण आज मी काही उपाय दिलेत ते तर सुरू करा. पुढे तर मी उपाय देतच राहणार आहे, कारण मी तर सदैव आहे तुमच्याबरोबर. तर ज्यांना अशा एनर्जीचा त्रास होतो त्यांनी मला कॉमेंटमध्ये लवकरात लवकर सांगायचं आहे की किती त्रास होतो, कसा त्रास होतो, ह्याचे अनुभव किती जणांना आलेले आहेत. आणि हा आपल्या घरामध्ये नेगेटिव्ह एनर्जीने एंटरही करू नये ना, त्यासाठी क्रिस्टलमध्ये खूप सुंदर असे हँगिंग्स आहेत जे तुम्ही दाराच्या बाहेर लावू शकता, घराच्या आत लावू शकता, किंवा असे क्लस्टर्स आहेत जे तुम्ही घराच्या आतमध्येही ठेवू शकता. घराच्या चारी कॉर्नरला, वॉशरूमच्या दोन्ही दोन वॉशरूम असतील तर वॉशरूममध्ये असे तुम्ही ठेवू शकता. विविध प्रकारचे negative remove negative energy remove करण्यासाठी क्रिस्टल्समध्ये अनेक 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 क्रिस्टल्स आहेत. आणि खरंच ज्यांना क्रिस्टल्स हवे असतील ना, डिस्क्रिप्शनमध्ये माझी व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे, तिथे त्यांनी इन्क्वायरी करावी. आणि मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण लोकांना या एनर्जीचा त्रास होत असतो, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. आणि तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कायम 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 तुम्ही मला प्रोत्साहन देत आलेले आहात, त्याच्यामुळे कॉमेंट्स पण मला अगदी भरभरून आले पाहिजेत. पुन्हा आपण लवकर भेटू, तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.